नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती अवकाली पंच्याण्णव क्विंटल, किमान दर सात हजार चारशे रुपये, कमाल दर सात हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती उमरेड अवकाली एक हजार एकशे त्रेचाळीस क्विंटल, किमान दर सात हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर सात हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सात हजार सातशे रुपये. सावनेर अवकाली चार हजार दोनशे क्विंटल, किमान दर सात हजार सहाशे रुपये, कमाल दर सात हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये. भद्रावती अवकाली पाचशे पासष्ट क्विंटल, किमान दर सात हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर आठ हजार दहा रुपये, सर्वसाधारण दर सात हजार सातशे ऐंशी रुपये. समुद्रपूर अवकाली एक हजार पाचशे एकाहत्तर क्विंटल, किमान दर सात हजार चारशे रुपये, कमाल दर आठ हजार दहा रुपये, सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये.